नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, दयानंद कॉलेजपासून व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून अगदी जवळ असलेले असे three B H K flat विक्रीस घेऊन आलेला आहोत. मित्रांनो, पाहू शकता, अगदी छत्रपती चौका छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून अगदी जवळ असलेले असे three B H K flat विक्रीस आहे. तेराशे स्क्वेअर फीट एरियामध्ये असलेला three B H K flat आहे, पाहू शकता. मित्रांनो, जर कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतात. पाहू शकता. चला, आपण आता पूर्ण वास्तूनुसार बांधण्यात आलेले हे three B H K flat विक्रीस घेऊन आलेलो आहोत, पाहू शकता. हा स्टाईल्स तुम्ही पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण आहे. मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असेल तर मला संपर्क साधू शकता. मित्रांनो, हा कंस्ट्रक्शन बिल्डिंगचा कंस्ट्रक्शन सतरामधला कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो, पाहू शकता. चला, आपण आता किचनमध्ये आलेलो आहोत. हा डायनिंग टेबल तुम्ही पाहू शकता, अगदी किचनमध्येच आहे. हा एल टाईप व वास्तूनुसारच बनण्यात आलेले हे किचन रूम आहे, तुम्ही पाहू शकता. किचनच्यावरती स्टाईल पण पाहू शकता. अगदी या बाजूला भांडे वगैरे ठेवण्यासाठी कपाटे पण देण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. सुंदर असे हे three B H K flat विक्रीस आहे. अगदी शाळा, कॉलेज व ट्युशन एरियापासून सेंटर पॉईंट असलेला हा three B H K flat first फ्लोअरला आहे, पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर मला संपर्क साधू शकतो मित्रांनो. हा फुल फर्निचर असलेला three B H K flat आहे. अगदी देवघरसाठी जागा पण देण्यात आलेली आहे. फ्रीज ठेवण्यासाठी कपाटे पण आहे, जागा पण देण्यात आलेली आहे. हा भांडे वगैरे ठेवण्यासाठी तुम्ही कपाटे पण पाहू शकता. चला, आपण आता अगदी थोडेसे आतमध्ये जाऊया. आतमध्ये पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे, प्रॉपर्टी दाखवण्यात आलेली आहे. जर कोणाला घ्यायची असेल, पाहू शकता, संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच नंबरवरती संपर्क साधू शकता मित्रांनो. चला, तुम्ही आता हॉलमध्ये बेडरूम आहे. फर्स्ट बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा फर्स्ट बेडरूम आहे. हा बेडरूममधील फुल फर्निचर आहे, ते पण तुम्ही पाहू शकता. स्टाईल्स पण पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देण्यात देण्यात येतील. हा तेराशे स्क्वेअर फीटमध्ये असलेला three B H K flat. ह्या बाजूला टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. गिझर आहे, पाणी गरम करण्यासाठी गिझर पण आहे, लावण्यात आलेला आहे, पाहू शकता. अगदी या बाजूला इंडियन टॉयलेट आहे, तुम्ही पाहू शकता.
चला आपण आता मास्टर बेडरूममध्ये जाऊया. मास्टर बेड हा तुम्ही पाहू शकता, हा फुल फर्निचर असलेला मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल व संपर्क साधू शकता मित्रांनो. हा मास्टर बेडरूम फुल फर्निचर असलेला असा three B H K flat, first floor असलेले हे three B H K flat आहे. ओनरने किंमत पंच्याहत्तर सांगण्यात आलेला आहे, बैठकीत कमी करून देऊ. अगदी शाळा कॉलेजपासून जवळ असलेला हा three B H K flat first floor आहे. पार्किंग आहे, कार पार्किंग आहे मित्रांनो, पाहू शकता. ए सी पण देण्यात येत आहे. हा आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता. हा बेडरूममधून आजूबाजूचा परिसर दाखवण्यात आलेला आहे. चला आपण आता थर्ड बेडरूममध्ये जाऊया. हा मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. मास्टर बेडरूम पण गिझर आहे. हा थर्ड बेडरूम आहे, पाहू शकता. हा थर्ड बेडरूमला पण गॅलरी सोडण्यात आलेली आहे. गॅलरी पण तुम्ही पाहू शकता. जर लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर देण्यात आला आहे, त्या नंबरचा संपर्क या व्हॉट्सअप करू शकता मित्रांनो. गॅलरी तुम्ही पाहू शकता, फुल गॅलरी असलेले हे आहे मित्रांनो. पाच फुटाची गॅलरी आहे, तुम्ही पाहू शकता. हा आजूबाजूचा अगदी दयानंद कॉलेजच्या समोरच्या बाजूला पद्मावती नगरपासून जवळ असलेले two B three B H K flat विक्रीस आहे. धन्यवाद. आमचा ऑफिसचा ॲड्रेस पण देण्यात आलेला आहे, संपर्क साधू शकता.